आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत व्हावे यासाठी आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयात बैठकीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून निवडणुकीच्या तयारीला लागावे अशा सूचना पक्षाचे निरीक्षक भास्कर काळे यांनी आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर असताना कार्यकर्त्यांना दिल्या आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांना अधिकाधिक संघटन मजबूत करून जेणेकरून राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त आमदार कसे विजयी करता येतील याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, अशा भावना पक्षाचे निरीक्षक भास्कर काळे यांनी व्यक्त केल्या आहे. या बैठकीप्रसंगी माजी मंत्री गुलाबराव देवकर, माजी मंत्री सतीश पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर अध्यक्ष एजाज मलिक, राष्ट्रवादी पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा वंदना पाटील, महानगर अध्यक्षा मंगला पाटील, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संग्रामसिंग सूर्यवंशी, ॲडव्होकेट सचिन पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश कार्याध्यक्ष शालिग्राम मालकर, अध्यक्ष प्रमोद पाटील, तिलोत्तमा पाटील, BS Patil, Rajendra Chaudhari आदींची यावेळी उपस्थिती होती. आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर होता, कार्यकर्त्यांना या ठिकाणी संघटन बांधणी मजबूत करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे, काय सांगाल?
या ठिकाणी जिल्हा जळगाव शहर आणि जिल्हा जळगाव ग्रामीण निरीक्षक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा निरीक्षक म्हणून मला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. आणि जबाबदारी देत असताना या जिल्ह्यामध्ये जो मागच्या काळात राष्ट्रवादी स्थापन झाल्यापासून आपण पाहतो की या जिल्ह्यामध्ये 5 आमदार त्या काळामध्ये होते. एक अपक्ष आमदार, त्याचासुद्धा पाठिंबा त्या ठिकाणी पवार साहेबाला होता. आणि आपण मागचं इलेक्शन पाहिलं, आपण या ठिकाणी 8 जागा लढलो आणि एक जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी मुक्ताईनगरमध्ये पाठिंबा दिला होता. परंतु आपली एक जागा त्या ठिकाणी अमळनेरची त्या ठिकाणी निवडून आली आणि जो आमदार निवडून आला तो आमदारसुद्धा पवार साहेबाला सोडून अजितदादा गटामध्ये त्या ठिकाणी गेला. आता आमच्या सर्वाची अण्णा आहे, डॉक्टर साहेब आहे, आप्पा आहेत, अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर भैयासाहेब आहे. आता या सर्व लोकांवर फार मोठी जबाबदारी, माजी आमदार असतील, हे सर्व मोठी जबाबदारी आहे की हा पक्ष 2009मध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी त्या ठिकाणी काम झालं त्या पद्धतीचं काम येणाऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी मागं राहिलो, परंतु विधानसभेमध्ये तो सर्व जो पराभव आहे तो विसरून या ठिकाणी जास्तीत जास्त आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येण्यासाठी या 2 महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज आम्ही त्या ठिकाणी मिटिंग लावणार आहोत. प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटामध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मिटिंग घेणार आहोत. आणि पवार साहेबाचं जे काम आहे ते मतदारापर्यंत, कार्यकर्त्यापर्यंत, कार्यकर्त्यांना मतदारापर्यंत कसं पोहोचवायता येईल याची व्यवस्था आम्ही पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार.
Just minute.